श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा स्वतःला आज खूप खूप भाग्यशाली बाळ समज, कारण बाळा तुझ्यासाठी आज खूप मोठा भाग्याचा दिवस आहे. म्हणूनच तुझ्या समोर हा पवित्र आणि दिव्य संदेश आला आहे. तेव्हा बाळा या संदेशाला दुर्लक्ष करू नको. शांत मनाने स्वामी आज्ञा समजून शेवटपर्यंत ऐक, कारण बाळा तुझे भाग्य आता बदलणार आहे. तुझ्या जीवनामध्ये तुझ्या मनातील खूप मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. हो बाळा, कारण या संदेशानंतर तुझ्या जीवनातील त्या सर्व काही दुःखाचे दिवस, पनवतीचे दिवस, संकटाचे दिवस सर्व काही तुझ्या आयुष्यातून दूर केले जाणार आहेत. तेव्हा बाळा दुर्लक्ष करू नको. शेवटपर्यंत तुझे जीवन बदलणारा, तुझ्या दुःखावर फुंकार घालणारा हा दिव्य संदेश तुझ्या समोर आहे. स्वामी म्हणतात, बाळा आता खूप मोठ्या संकटामधून तू बाहेर आला आहेस, तेव्हा चिंता करण्याची गरज नाही, कारण स्वामी माऊलींनी तुझा हात पकडला आहे. तेव्हा बाळा निश्चिंत मनाने सर्व काही कार्य करण्यास सुरुवात कर, कारण सर्व कार्य जेव्हा तू करत आहेस, खूप काही स्वतःसाठी कष्ट करत आहेस, तेव्हा बाळा प्रयत्नांती परमेश्वर तुझ्या पाठीशी उभा आहे हे ध्यानात ठेव. कारण तुम्हाला असे वाटत असते की तुम्ही प्रयत्न केल्यानंतर तुम्हाला त्वरित यश मिळावे, कुठल्याही कार्यामध्ये तुम्हाला लगेचच तुमच्या मनासारखे सर्व काही इच्छित प्राप्त व्हावे. पण बाळा असे घडत नाही. काही गोष्टींना उशीर लागतो. मग ते तुमचे स्वप्न असेल, एखादी मनातील इच्छा असेल, एखादा आनंद असेल. हो बाळा, प्रत्येक वेळ ठरलेली असते. काही वेळेस तुम्हाला प्रयत्न करूनही मनासारखे यश प्राप्त होत नाही, पण अशा वेळी खचून न जाता, माघार न घेता जोमाने प्रत्येक कार्याला परत एकदा सुरुवात करायला हवी. काय माहिती पुढच्याच टप्प्यावर तुमचे खूप मोठे यश तुमची वाट पाहत असेल, पुढच्याच टप्प्यावर तुमचा विजय निश्चित केला असेल. तुम्हाला यातील काहीही माहीत नाही. म्हणूनच निरंतर प्रयत्न करायला हवे. तुम्ही अर्धवट प्रयत्न सोडून तुम्हाला अशी वाटत असते की माझ्या हातून काहीही होणार नाही, पण बाळा, आता अशक्य ते शक्य सर्व काही घडणारे शुभ आशीर्वाद, स्वामी माऊलींचे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. तेव्हा निशंक राहा. मनातील सर्व नकारात्मक विचार काढून सर्व सकारात्मक विचाराने सर्व काही कार्य करण्यास सुरुवात कर आणि मग पहा, तुला त्यामध्ये मनासारखे यश प्राप्त नाही झाले तर सांग. बाळा, आम्हाला माहीत आहे संघर्ष खूप मोठा आहे. तुझ्या आयुष्यामध्ये दुःखाचे सावट, वादळ खूप काही सर्व काही चारू बाजूने तुला वेढले आहे. खूप काही आर्थिक चिंतेने तू त्रस्त आहेस. आम्ही सर्व जाणत असतो. तू काहीही न सांगता आम्हाला सर्व काही माहीत आहे. पण बाळा, या सर्वांमधून बाहेर काढणारी एकच दिव्य शक्ती तुझ्या पाठीशी आहे आणि ती म्हणजे तुला न सांगताही समजले असेल, फक्त तुझी ही स्वामी आई. तेव्हा बाळा, घाबरतो कशाला? खचून का जातो? अश्रू का ढाळत बसला आहेस? ज्या लोकांनी, ज्या शत्रूने तुझ्या अश्रूला कारणीभूत होते, आता त्या सर्वांना तुझ्या आयुष्यातून दूर करण्यात आले आहे. तेव्हा बाळा, उठ, परत एकदा जिद्दीने, आत्मविश्वासाने आणि तुझ्या मनातील जो काही आमच्यावरती खंबीर विश्वास आहे त्याच विश्वासाने परत एकदा मैदानामध्ये उतर आणि जिंकल्याशिवाय माघार घेऊ नको. कारण माझा स्वामीप्रिय बाळ हरणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वतःला माघार घेऊन दोष देत राहणार नाही. बाळा, आम्हाला माहीत आहे खूप काही संकटाने तुझे मन दुःखी आहे, पण याच मनावरती तुझ्या फुंकर घालणारा हा पवित्र संदेश जर तुझ्यासमोर ही स्वामी आई घेऊन आली आहे तर बाळा, तुला चिंता करण्याची गरज नाही. कारण या संदेशामध्ये तुझ्यासाठी खूप मोठ्या संधी आहेत, खूप मोठे दरवाजे उघडले जाणार आहेत, खूप काही संकेत तुझ्या दिशेने येत आहेत. तेव्हा बाळा, निश्चिंत राहा. आता सर्व काही तुझ्या मनाप्रमाणेच होणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हाच विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मला पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलीच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या दिशेने येत आहे. खूप मोठा अद्भुत चमत्कार आता काहीच अंतरावर आहे. तेव्हा बाळा, निशंक राहा, निश्चित राहा आणि काळजी करू नकोस, कारण खूप काही तुझ्यासाठी योजना केल्या आहेत. कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने जे काही सहन केले आहे त्या सर्वांची भरपाई होणार आहे. या सर्वांची सर्व काही शिक्षा तुझ्या शत्रूंना होताना तू स्वतः डोळ्याने पाहणार आहेस. तेव्हा बाळा, शांत राहा, स्वतःला खूप खंबीर बनव. मनातील आत्मविश्वास, संयम कोणत्याही परिस्थितीमध्ये ढळू देऊ नको, कारण आता ते दिवस आले आहेत वैभवाचे, आनंदाचे, जे तू विचार देखील केला नसेल. सर्व काही गोष्टी गमावून बसला आहेस, पण या सर्वांची तुला भरपाई करण्यासाठीच, सर्व काही तुझ्या जीवनामध्ये दुप्पट रीतीने परत आणण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्या समोर आहे. या संदेशामार्फत तुला खूप काही देण्यासाठी आम्ही आलो आहोत. बाळा, हे सर्व काही घेण्यासाठी आनंदाने सज्ज आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व काही घेण्यास तयार आहात? मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व काही घेण्यास आनंदाने तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण होतील. स्वामी माऊलींची खंबीर साथ, शुभ आशीर्वाद सर्व काही तुमच्या पाठीशी निरंतर राहील ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना करते. स्वामी म्हणतात, बाळा, आता चिंता सोडून दे, कारण चिंतामुक्त करणारे आशीर्वाद तुझ्या पाठीशी खंबीर आहेत, निरंतर आहेत. आता कोणत्याही गोष्टीमध्ये माघार घेण्याची गरज नाही, या शत्रूंना घाबरण्याची गरज नाही, कारण बाळा, त्यांच्या वाईट कर्माची फळे त्यांच्यासमोर आहेत. तू त्यांची चिंता करण्याची गरज नाही. स्वामी भक्तांनो, हा स्वामी माऊलींचा दिव्य मंत्र तुमच्या कानावरती पडणार आहे आणि याच अद्भुत मंत्राने तुमच्या आयुष्यामध्ये खूप अद्भुत चमत्कार घडणार आहेत. स्वामी माऊलींच्या कृपेने आणि या मंत्राच्या चमत्काराने सर्व काही तुमच्या आर्थिक चिंता मिटणार आहेत. स्वामी माऊलींचे दिव्य आणि शुभ आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहेत. तेव्हा हा मंत्र जो कोणी स्वामीप्रिय बाळ ऐकेल त्याच्यावरती स्वामी माऊलींची कृपादृष्टी निरंतर राहील. स्वामी म्हणतात, बाळा, भिवू नको, शांत राहा. शांत मनाने हा मंत्र शेवटपर्यंत ऐकत राहा आणि तुला काय अनुभूती येते ती स्वतः येऊन मला सांग. ओम स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ओम स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ओम स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ओम स्वामी समर्थाय अजानुभावे नमः.
ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ॐ स्वामी समर्थाय अजानुभावे नमः.
ओम स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ओम स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ओम स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ओम स्वामी समर्थाय अजानुभावे नमः. ओम स्वामी समर्थाय अजानुभावे नमः.